नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. पावसाळ्यामध्ये ओली मच्छी म्हणजे फ्रेश मच्छी असते ती मिळत नसते, त्यामुळे पावसाळ्यात सुकी मच्छी आपल्याला साठवून ठेवावी लागते. मग ही सुकी मच्छी कशी चांगली घ्यायची, ती साफ कशी करायची आणि स्टोअर कशी करायची यासाठीचा हा व्हिडिओ आहे. ही सर्व मच्छी मी पॅकेटमधनं काढून दाखवते. तर यामध्ये सुके बोंबील आहेत, कर्दी आहे, हा स्वच्छ असा जवळा आहे आणि हे सोडे आहेत. इथे आता ताटांमधून चार प्रकारची सुकी मच्छी आहे. मासळी बाजारात गेल्यावर सुकी मच्छी कशी खरेदी करायची ते तुम्हाला सांगते. जवळा घेताना सफेद असावा, तो फ्रेश असतो, लाल किंवा पिवळसर घेऊ नका. ही karandi आहे, हिला काड पण म्हणतात. ही लालसर अशी गुलाबी असते ना, ती फ्रेश असते, तर ती घ्या. हे बघा, हे बोंबील आहेत, तर ते सफेद असतील तर घ्या, काळसर असतील तर अजिबात घेऊ नका. आणि यामध्ये सुद्धा जाडे बारीक असे असतात, तर जरा मध्यम असतील आणि जाडे तर घ्या. हे सोडे आहेत, हे कोलंबी सुकून तयार करतात. सोड्यांमध्ये सफेद सोडे असतात, ते चांगले सोडे घेण्यास योग्य आहेत. काळे किंवा एकदम चॉकलेटीसर असतात ते घेण्यास योग्य नाही. सुक्या मच्छी कशी खरेदी करायची त्याची माहिती झाली आहे सांगून. तर थोडा वेळ हे ग्रिलमध्ये माझ्या जरा ऊन येतं तर तिथे जरा उन्हात ठेवते. तुमच्याकडे पण असं ऊन येत असेल तर दोन दिवस तरी ऊन दाखवा, त्यामुळे ती चांगली टिकते. तर ही आता कर्दी तुम्हाला कशी सोलायची ते दाखवते. ही बघा, मी हातात कर्दी घेतली आहे एक. तर हे डोकं काढायचं, हे बघा काढलं, आणि त्याची ही शेपटी, आणि त्यानंतर हे मध्ये असे पाय असतात ते काढायचे. हे बघा, पुन्हा दाखवते मी, डोकं, शेपटी आणि पाय. तर हे काढून टाकायचं आणि उरलेला भाग घ्यायचा. तर हे आता हे उन्हात ठेवल्यामुळे पटापट मला काढता येते, नाहीतर खूप जास्तीचे असतात ते काय करतात, उन्हात ठेवतात, सुकवतात, पिशवीत हे सगळे भरतात आणि अलगदपणे असं जमिनीवर आपटून मग ते चाळणीने चाळून घेतात किंवा पाखडून घेतात. तर इथे असा आता नको असलेला भाग तो झाडांच्या कुंडीत घालून ते खत म्हणून वापरून टाकायचं. आता आपण बोंबील साफ करायला घेऊया. मी इथे कैचीने बोंबील कटिंग करते. तर इथे पहिल्यांदा वरनं डोक्यापासून ते पोटापर्यंतचा भाग कट करून घ्यायचा.
हा बघा, डोक्याचा भाग कट झाल्यानंतर शेपटीचा भाग पण कट करायचा आणि जर बोंबलाला कल्ले दिसत असतील तर ते कल्ले पण साईडचे काढायचे आणि दोन भाग करून घ्यायचे. अशा पद्धतीने बोंबील साफ करून घ्यायचे. हा आहे Jada Kolim, म्हणजे याला जवळा म्हणतात आणि यापेक्षा थोडा लहान असतो त्याला कोलिम म्हणतात. ह्या सुका जवळामध्ये कचरा असतो, भुसा असतो, त्यामुळे तो प्रथम चाळून घ्यायचा. हे बघा, चाळल्यामुळे हा असा भुसा खाली पडतो. चाळून झाल्यावर ताटात घेऊन असा तो नीट करून घ्या. Dry Prawns म्हणजेच सोडे, तर हे सोडे पण घेताना सफेद घ्यायचे, म्हणजे फ्रेश असतात. सोडे खूप महाग असतात, त्यामुळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे चांगल्या क्वालिटीचे फ्रेश सफेद रंगाचे असे सोडे खरेदी करा, म्हणजे ते वर्षभर व्यवस्थित टिकतात. सर्व सुकी मच्छी कशी साफ करायची ती तुम्हाला दाखवली आहे, ती कशी खरेदी करायची त्याचीसुद्धा माहिती दिली. तर आता आपण ती स्टोअर करूया. तर सुकी मच्छी साठवण्यासाठी मी इथे बरण्या घेतल्या आहेत, प्लॅस्टिकच्याच आहेत, स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या आहेत. तर त्यामध्ये ही मच्छी भरते. बरणीऐवजी आपल्याकडे पॅकिंगच्या प्लॅस्टिक बॅग असतात, त्याच्यातसुद्धा ही मच्छी व्यवस्थित पॅक करू शकता. या बरण्यांना मुंगी लागत नाही किंवा तुम्हाला मुंगीसाठी चॉक मारायला नको असं ठिकाण म्हणजे फ्रीज. फ्रीजमध्ये एक कप्पा असा ठेवायचा की तिथे ही सुकी मच्छी व्यवस्थित वर्षभर अगदी आहे तशीच राहते, अगदी ताजी, रंग चव अजिबात बदलत नाही आणि फ्रीजमध्ये सुद्धा मच्छीचा वास येत नाही. तर मग चला, पावसाळ्यासाठी किंवा ज्यांना अजिबातच फिश मिळत नाहीत त्यांनीसुद्धा वर्षभरासाठी या पद्धतीने फ्रीजमध्ये सुकी मासळी साठवून ठेवा. पावसाळ्यात सुकी मच्छी आणि भाकरी एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.